नमस्कार, मी सुधाकर जोशी, संचालक Joshi Maths Classes Latur. आम्ही लातूरमध्ये गेल्या अठ्ठावीस वर्षापासून मॅथमॅटिक्स या विषयाचं कोचिंग देतो. आता मी गेल्या अनेक वर्षापासून बघतो आहे, पर्टिक्युलरली मॅथसारखा जो विषय आहे तर त्याला इंडिव्हिज्युअल कोचिंगची खूप गरज असते. आता मी गेल्या काही वर्षापासून पाहतो आहे की थोडंसं अकॅडमिक कल्चर आहे, सर्व विषय एकाच ठिकाणी किंवा कॉलेजमध्ये सुद्धा तशाच पद्धतीनं सिस्टीम चालते. परंतु मॅथ विषयाला एक तर प्रॅक्टिस लागते, बेसिक कन्सेप्ट क्लिअर असावं लागतात. आणि कॉलेज किंवा अकॅडमिक कल्चरमध्ये काय होतं की सिलेबस टू सिलेबस शिकवलं जातं. म्हणजे पर्टिक्युलरली समजा आपण जेईची बॅच घेतली तर तिथं जेईचं सिलेबस टू सिलेबस शिकवलं जातं, सी ई टी घेतली तर सी ई टी घेतलं जातं. परंतु त्याचं बेसिक कन्सेप्ट विद्यार्थ्याचे, तो कुठं मागं पडतो, कमी पडतो, याच्यासाठी इंडिव्हिज्युअल कोचिंगची गरज खूप असते. बऱ्याच वेळेला मुलांना ते खूप ल उशिरा लक्षात येतं, म्हणजे अगदी फार मोठा परिणाम जेव्हा होतो, म्हणजे अगदी अकरावी संपल्यानंतर त्यांच्या लक्षात येतं की आपल्याला त्याला मॅथसारख्या सब्जेक्टला सेपरेट कोचिंगची गरज असते. तो अकॅडमीत लावतो, तिथं चार पाच टीचर असतात, तेच वेगळ्या पद्धतीनं वेगळ्या त्यांची प्रत्येकाची शिकवण्याची पद्धत वेगळी असते, त्या त्या पद्धतीने ते शिकवतात. बऱ्याच वेळेला मुलांना ते ॲडजस्ट होत नाही, त्यामुळे सिंगल टीचर टीचरची कन्सेप्ट जी आहे ती लातूरमध्ये खूप पहिल्यापासून आहे. म्हणजे लातूर पॅटर्नचं जे नाव समजा झालं आहे ते एका पर्टिक्युलर सिंगल टीचरमुळे झालेलं आहे आता, कारण प्रत्येक विषयात इथे इंडिव्हिज्युअल क्लासेस होते. प्रत्येक विषय पूर्वी शिकवणारे फिजिक्सचे एक्सपर्ट लोक होते, केमिस्ट्रीचे, मॅथचे, तर त्याच्या आधारेच हा पॅटर्न तयार झाला. ठीक आहे, काही हरकत नाही. आता अकॅडमी कल्चर आहे, मुलांना सगळं एकाच ठिकाणी पाहिजे, हे करायलाही हरकत नाही. परंतु जर का समजा अकॅडमीमध्ये शिकत असताना आपल्याला जर अंडरस्टँडिंगचे प्रॉब्लेम आले, काही अडचणी आल्या, आपलं बेसिक समजा परफेक्ट नाही आहे, तर अशा वेळेला मुलांनी इंडिव्हिज्युअल क्लासची मदत घेतली पाहिजे, जे सेपरेट त्या त्या सब्जेक्टचे क्लास घेतात. त्याच्यामुळं बऱ्याच वेळा मु मुलांना काय वाटतं की आपला वेळ वाया जाईल, ऑलरेडी आपण पाच सहा तास कॉलेजमध्ये जातो किंवा पाच सहा तास इतर क्लासमध्ये जातो, मग आपल्याला अभ्यासाला वेळ राहणार नाही. <coughs> परंतु जर का अंडरस्टँडिंगच नसेल, समजा शिकवलेलं काही क्लिअरच होत नसेल, तर मग सेल्फ स्टडी करणंही खूप अवघड जातं. त्याच्यापेक्षा मग जे सिंगल टीचर आहेत, इंडिव्हिज्युअल टीचर आहेत, त्यांची नक्की मदत घेतली पाहिजे. पर्टिक्युलरली ज्या विषयामध्ये आपल्याला अडचणी आहेत, प्रॉब्लेम आहेत, फिजिक्स असेल, केमिस्ट्री असेल, इंडिव्हिज्युअल कोच जो असतो आपला, जो पर्सनल म्हणतो आपण, तर त्याचं एक महत्त्व वेगळं आहे. सर्व सगळ्या विद्यार्थ्यांमध्ये शिकणं, शंभर दोनशे विद्यार्थ्यांमध्ये आणि ठराविक विद्यार्थ्यांमध्ये आपल्याकडे पर्सनली एखादा टीचर लक्ष देऊन आपल्याला डेव्हलप करणं, ह्याच्यामध्ये जेवढी प्रगती होते तेवढी सर्वसाधारण ह्याच्यामध्ये होत नाही. त्यात सर्वसाधारण विद्यार्थी सर्व कॉमन बॅचमध्ये जे ऑलरेडी हुशार असणारे मुलं आहेत किंवा जे सेल्फ मोटिवेटेड आहेत ते डेव्हलप होतात. पण काही विद्यार्थी असे की त्यांच्याकडे गरज आहे, लक्ष देण्याची गरज आहे, त्यांना प्रत्येक गोष्ट समजावून सांगण्याची, त्यांच्याकडे पर्सनली लक्ष देण्याची गरज आहे. असे विद्यार्थी जे आहेत ते कॉमन बॅचमध्ये डेव्हलप होत नाहीत. मग त्यांना इंडिव्हिज्युअल टीचरची किंवा पर्टिक्युलर ज्याला आपण सिंगल टीचर म्हणतो त्याची नक्की गरज असते. तर त्याकरता तुम्ही जरूर त्याची मदत घ्या आणि खूप मोठं नुकसान झाल्यानंतर पुन्हा दुसरा पर्याय शोधत बसण्यापेक्षा सुरुवातीपासूनच जर का इंडिव्हिज्युअल टीचर त्या कॉन्टॅक्टमध्ये राहिलं, त्यांच्या संपर्कात राहिलं, त्यांच्याशी कन्सल्ट केलं, तर मग तिथं अकॅडमीमध्ये शिकवत असताना जे प्रॉब्लेम आहेत ते येणार नाहीत. कारण की ती तो टीचर, इंडिव्हिज्युअल टीचर जो आहे तो त्याची बेसिकपासून तयारी करून घेतो. त्यामुळं अकॅडमिक परफेक्ट असणं खूप गरजेचं आहे. बऱ्याच वेळेला कॉम्पिटेटिव्ह एक्झामची तयारी करत असताना अकॅडमिककडे लक्ष दिलं जात नाही. फक्त competitive objective question, shortcut method, कन्सेप्टकडं फार लक्ष दिलं जात नाही. मग मुलं अर्धवट राहतात. तर ते होऊ नये याच्यासाठी इंडिव्हिज्युअल इंडिव्हिज्युअल टीचर जो आहे तो खूप महत्त्वाचा आहे. तर तो रोल महत्त्वाचा आहे. मुलांनी त्याच्याकडं बघितलं पाहिजे, लक्ष दिलं पाहिजे. धन्यवाद.